बायकोसाठी स्पेशल खास कविता. नमस्कार, तुम्हा सर्वांचे मराठी आर्ची या चॅनलवर खूप खूप स्वागत. आज आपण बायकोसाठी स्पेशल अशी एक खास कविता पाहणार आहोत. चला आपण कवितेला सुरुवात करूयात. बायको म्हणजे देवाने घडवलेले अप्रतिम यंत्र. सकाळच्या गजराबरोबर सेवेस हजर. पेस्ट आणि ब्रश दिसेल पाहिजे तिथे जाईल नजर. गरम पाणी, शॅम्पू, टॉवेल, साबण असेल सुसज्ज बाथरूम. असंच असतं रोज सकाळचे सत्र. बायको म्हणजे देवाने घडवलेले अप्रतिम यंत्र. ऑफिसला जाताना गरमागरम डब्बा आणि गोड मुका. संध्याकाळी परत स्वागत घालून पोटात दिवसभराच्या चुका. हातातली बॅग टेबलावर जाते संध्याकाळच्या चहाबरोबर. अहो ऐकले का म्हणून ऐकू येतात गोड गोड हाका. तीच जाणो तिचे हे अजब तंत्र. बायको म्हणजे देवानं घडवलेलं अप्रतिम यंत्र. रुचकर जेवणाबरोबर गप्पांची फोडणी असते. डोळा लागेपर्यंत भांड्याशी तिचे युद्ध सुरू असते. सगळ्या घरावर शेवटचा हात मारून पदराला हात पुसत गालात खुदकन हसते आणि कानात फुटफुटते प्रेमाचा मंत्र. बायको म्हणजे देवाने घडवलेले अप्रतिम यंत्र. जेवले का हो म्हणून आठवण करून देणारे, मनातल्या भावना लगेच जाणून घेणारे, लग्नाच्या वाटेवर ऊन असो वा सावली नेहमीच सोबत देणारे, आधार होणारे, असं आहे बायको नावाचं यंत्र. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि आपल्या बायकोसोबत ही छानशी कविता शेअर देखील करा आणि या कवितेप्रमाणे तुमची बायको देखील तुमच्यावर असेच प्रेम करत असेल. चला तर भेटूया आपण पुढच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.